आपण पाहत आहात Press Media News.
भर दिवसा दुकानासमोरून चोरट्यानं लांबवला कपड्यांचा बॉक्स, चोर सीसीटीव्हीत कैद. छत्रपती शिवाजी चौकातील राजेश गारमेंटमधील घटना, व्यापाऱ्यांनी सावधानता बाळगावी. प्रकाश शेठ पारख. राहुरी शहरातील भरपेठेतील दुकानाच्या ओट्यावर ठेवलेल्या रेडीमेड कपड्यांचा बॉक्स अज्ञात चोरट्यानं सकाळी दहा ते साडेदहा वाजेदरम्यान चोरून नेल्यानं व्यापारी वर्गात खळबळ उडाली आहे. चोरटा सीसीटीव्ही कॅमेऱ्यात कैद झालाय. याबाबत हकीकत अशी की राहुरी शहरातील भरपेठेतील छत्रपती शिवाजी चौकातील राजेश गारमेंट या दुकानाचे मालक सुधीर हरजित नागपाल यांनी राहुरी पोलीस स्टेशनला फिर्याद दिली आहे. मंगळवार दिनांक चोवीस डिसेंबर दोन हजार चोवीस रोजी सकाळी दहा ते साडेदहा वाजेच्या सुमारास त्यांच्याकडे ट्रान्सपोर्टनं आलेला कपड्यांचा बॉक्स ओट्यावर ठेवला होता व ते दुकानातील मालाची आवरावर करत होते. त्यानंतर साडेदहाच्या सुमारास दुकान मालक सुधीर नागपाल हे दुकानाच्या बाहेर आले. त्यावेळी त्यांना ओट्यावर कपड्याचा रेडीमेड ठेवलेला बॉक्स दिसला नाही, म्हणून त्यांनी त्यांचा मुलगा व दुकानातील कामगार यांना सदर कपड्याच्या बॉक्सबाबत विचारले असता त्यांनी सांगितले की सदर बॉक्स आम्ही दुकानात ठेवला नाही. नागपाल यांनी सदर बॉक्स संदर्भात आजूबाजूच्या दुकानात व परिसरात शोध घेतला असता त्यांच्या कपड्याचा बॉक्स मिळून आला नाही. त्यामुळे त्यांची खात्री झाली की त्यांचा कपड्यांचा बॉक्स अज्ञात चोरट्यांना चोरून नेलाय. सदर कपड्याच्या बॉक्समध्ये पंच्याहत्तर हजार रुपये किमतीचे रेडीमेड कपडे असल्याचं नागपाल यांनी फिर्यादीत म्हटलंय. सदरची चोरी ही सीसीटीव्हीमध्ये कैद झाली असून अज्ञात चोरटा त्यांच्या ओट्यावरील कपड्याचा बॉक्स उचलून घेऊन प्रवासी रिक्षामध्ये टाकून घेऊन गेल्याचं सीसीटीव्हीमध्ये कैद झालंय. राहुरी शहरात भरदिवसा व्यापारी पेठेत सकाळी सकाळी अशी धाडशी चोरी झाल्यानं व्यापारी वर्गात खळबळ उडाली आहे.